अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ भारत राष्ट्रीय अध्यक्ष अभय माळी, राष्ट्रीय प्रवक्ते शिवाजी गोसावी सर, राष्ट्रीय सरचिटणीस लालासो चव्हाण, राष्ट्रीय सदस्य अनिल जाधव यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी सोमनाथ अण्णा मकवाने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. सोमनाथ अण्णा हे गेल्या 10 ते 15 वर्षांपासून समाजात गोरगरीब कुटुंबाच्या पाठीशी राहून सुखदुःखात सर्वांच्या सहभागी असतात. त्यांनी अनेक समाजाचे मोर्चे, आंदोलने असो, मुंबई मंत्रालय दौरा, अनेक समाजाच्या प्रश्नासाठी सोमनाथ अण्णा यांचे पुढाकार नेहमी असोत. तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील ज्येष्ठ व नवतरुण यांच्याशी जवळीक ऋणानुबंध असल्याने राष्ट्रीय कार्यकारिणी यांच्या आदेशानुसार दिनांक 18/1/2026 रोजी वार सोमवार रोजी कोल्हापूर जिल्हा हुपरी येथे वाल्मिकी हॉल येथे असंख्य युवकांना विश्वासात घेऊन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जयराज दादा घाटगे यांनी नियुक्तीपत्र देऊन निवड जाहीर करण्यात आली आहे. समाजातून सर्वच युवकांकडून सोमनाथ अण्णा यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याने सर्वच क्षेत्रात त्यांचे युवकांमध्ये कौतुक होत आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.